भारताचे माजी उपपंतप्रधान तथा भाजपाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न जाहीर झाला आहे. याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट करत लालकृष्ण अडवाणी यांचं अभिनंदन केले आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. मोदी सरकारने ही मोठी घोषणा केली आहे. भारताचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. त्यानंतर आता भाजपामधील दुसरे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात येणार आहे. भाजपाच्या जडणघडणीत लालकृष्ण अडवाणी यांचं मोलाचं योगदान आहे. लालकृष्ण अडवाणी यांना शनिवारी भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला. यानंतर राजकीय नेत्यांकडून शुभेच्छा देण्यात येत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही ट्विट करत सन्मान मिळाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले आहे. लालकृष्ण अडवाणी यांना राष्ट्रपतीच्या निवडणुकीवेळी त्यांना संधी मिळेल अशी आशा होती, पण त्या ठिकाणी हुलकावणी देत रामनाथ कोविंद तदनंतर विद्यमान राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना संधी दिली. पंधरा दिवसापूर्वी अयोध्या येथे प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठापना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं. या अयोध्येसाठी लालकृष्ण अडवाणी यांनी सुद्धा प्रचंड मेहनत घेतली होती. ही आठवण सर्वांनाच होती. आज अचानकपणे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल अभिनंदन करून दोघांमधील कटुता संपुष्टात आणल्याचं दिसतंय.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.